Shri Swami Samarth. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सर्वांसाठी एक मोठी आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, दहावी बारावी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, I T I, diploma, commerce, science, arts, medical, engineering या सर्वांचे अपडेट्स भेटतील. त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील. विद्यार्थी शिष्यवृत्ती अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा, तुम्हाला सर्व सविस्तर माहिती भेटतील. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, राज्य सरकारने एक सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे सर्वसामान्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील गरजू नागरिकांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. यामुळे राज्यातील गरजू नागरिकांना आजारपणातील उपचारासाठी मदत करण्यासाठी एक योजना सुरू केलेली आहे. त्यानुसार संपर्कासाठी हा नंबर दिलेला आहे. हा नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या. हा नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या, कारण याचा फायदा भरपूर आहे. जर तुम्ही कुठल्याही आजारपणात तुम्हाला काही जरी उपचार हवे असतील, सरकारी उपचार, सरकारी योजना, तर या नंबरवर तुम्हाला फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे. त्यानंतर लगेच ताबडतोब तुमच्या मोबाईलवर अर्ज येणार, तिथे तुम्हाला माहिती भरायची आहे आणि ती माहिती सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्वरित उपचार भेटतील. यामुळे इच्छुक नागरिकांना या सुविधांचा दिलासा मिळणार आहे. नक्कीच ही सर्वांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांचा फायदा होऊ शकतो, गरीब गरजू लोकांचा फायदा होऊ शकतो. ज्यांच्याकडे मेडिक्लेम नसतं अशा लोकांना, सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना हा नंबर भेटला पाहिजे. या नंबरामार्फत सर्व योजनांचा आणि त्या कशा वापरायच्या याचा फायदा होऊ शकतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. याच्या अधिक माहितीसाठी आपल्या नाना फाउंडेशन सेवन या वेबसाईटला सर्च करा. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.